पुढच्या रिपोर्टकडे. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा फोडाफोडीचं राजकारण रंगणार असं दिसतंय, कारण शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी मोठा दावा केलाय. ठाकरेंचे दोन खासदार आपल्या संपर्कात असल्याचं म्हस्केंनी म्हटलंय. मात्र यावरून ठाकरे गटही आक्रमक झालाय. पाहूयात यावरचाच हा रिपोर्ट.
ठाकरेंचे दोन खासदार शिंदेंच्या संपर्कात, शिंदेंचा ठाकरेंना पुन्हा दणका, ठाकरे गटात पुन्हा भूकंप. लोकसभा निकालात राज्यानं मविआला सर्वाधिक जागा दिल्या, त्यातही ठाकरे गटाचे एकूण 9 खासदार निवडून आले. आता मात्र ठाकरे गटात पुन्हा भूकंप होण्याची शक्यता आहे. निवडून आलेल्या 9 खासदारांपैकी 2 खासदार शिंदे गटाच्या संपर्कात असल्याचा दावा ठाण्याचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्केंनी केलाय. अपात्रता टाळण्यासाठी प्लॅनही तयार असल्याचा दावा म्हस्केंनी केल्यानं ठाकरे गटात पुन्हा भूकंप होण्याची शक्यता आहे. 20 जून 2022 रोजी एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतील ऐतिहासिक बंड केलं. त्यावेळी शिंदेंसोबत 12 खासदार होते. 20 जून रोजी राज्यात एकीकडे विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्या, तर दुसरीकडे त्याच रात्री एकनाथ शिंदे not reachable झाले. विधानसभेतून शिंदे ठाणे व्हाया सुरत मार्गे गुवाहाटीत पोहोचले होते. त्यानंतरही गेल्या 1.5-2 वर्षांमध्ये एकनाथ शिंदेंनी एक एक करून ठाकरे गटाचे नेते, आमदार आपल्या गळाला लावले. आता लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ठाकरे गटातील या गळतीला चाप बसेल असा अंदाज होता. मात्र म्हस्केंच्या विधानानं राजकीय वर्तुळात पुन्हा चलबिचल सुरू झाली आहे. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर खिळखिळ्या झालेल्या उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं लोकसभा निवडणुकीत 9 खासदार निवडून आणत महाराष्ट्राच्या राजकारणात अद्याप आपला करिश्मा कायम असल्याचं दाखवलं. आता खासदार नरेश म्हस्केंच्या दाव्यावर ठाकरे गटानंही तेवढाच आक्रमक पवित्रा घेतलाय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दोन खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे. माननीय मुख्यमंत्री यांच्याशी संपर्क साधलेला आहे. डिस्क्वालिफिकेशनचा विषय आहे, कशा पद्धतीने करायचं. त्यांचं म्हणणं आहे की बाकीचे खासदारसुद्धा आमच्या समवेत आम्ही आणतो आणि लवकरात लवकर नरेंद्र मोदी साहेब यांना आम्ही पाठिंबा देतो.
मंत्रिमंडळामध्ये शिंदे गटाला एखादं मंत्रिपद मिळण्याची आशंका आहे आणि ते मंत्रिपद आपल्या पदरात पडावं यासाठी आदळआपट करून वाटेल तो आक्रस्ताळेपणा, किंचाळणे, आरडाओरड करून काहीतरी न्यूसन्स व्हॅल्यू क्रिएट करून आपल्याकडे लक्ष वेधून घेण्याचा अत्यंत बालिश प्रयत्न नरेश म्हस्केंकडून चालू आहे.
दरम्यान ठाकरे गटाचे कोणते खासदार निवडून आले त्यावर एक नजर टाकूया. दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबईतून अनिल देसाई, मुंबई ईशान्येतून संजय दिना पाटील, शिर्डीतून भाऊसाहेब वाकचौरे, यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख, हिंगोलीतून नागेश आष्टीकर, नाशिकमधून राजाभाऊ वाजे, हातकणंगलेतून धैर्यशील माने, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर हे खासदार निवडून आलेत. शिवसेना ठाकरे गटानं 21 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी 9 जागांवर त्यांना विजय मिळाला. आता शिंदे गटाच्या दाव्यानं पुन्हा काही खासदार ठाकरेंची साथ सोडणार का असा सवाल उपस्थित होतोय. Bureau report, Saam TV.